नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महाराष्ट्रातील या कर्मचाऱ्यांना पुन्हा मिळाली तीन टक्के महागाई भत्ता वाढ दिवाळीनंतर झाला मोठा निर्णय व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला नुकत्याच काही दिवसांपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता करण्याचा निर्णय घेण्यात आला होता केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जुलै महिन्यापासून वाढवण्यात आला होता दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यानंतर महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील जुलै महिन्यापासून सुधारित करण्यात आला या निर्णयाचा राज्यातील जवळपास सतरा लाख कर शासकीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना फायदा झाला आता राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना सुद्धा महागाई भत्तावाढीचा लाभ मंजूर करण्यात आला आहे राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून करण्यात आलेल्या शासन निर्णयाप्रमाणे एक जुलै दोन हजार पंचवीसपासून महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ करण्यात आली असून त्यानुसार महा महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात सुधारणा करण्यात आली आहे बी एम सी अर्थातच मुंबई महानगरपालिका अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्के एवढा झाला आहे महत्वाची बाब म्हणजे ही वाढ जुलै महिन्यापासून लागू राहणार आहे आणि याचा रोख लाभ ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत दिला जाईल अशी माहिती शासन परिपत्रकातून समोर आली आहे महापालिका कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय करण्यात आलेली महागाई भत्ता वाढ महानगरपालिका समय वेतन श्रेणीतील पूर्णकालीन कर्मचारी निवृत्ती वेतनधारक कुटुंब निवृत्ती वेतनधारक वैद्यकीय व अभियांत्रिकी प्रवर्गातील कर्मचारी विद्यापीठ अनुदान आयोगाच्या वेतन श्रेणीत वेतन घेणारे अध्यापकीय कर्मचारी यांना लागू राहणार आहे ही तीन टक्के महागाई भत्ता वाढ माध्यमिक शाळा संहितेनुसार वेतन अनुज्ञेय असणाऱ्या माध्यमिक शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय राहणार नसल्याची माहिती परिपत्रकात देण्यात आली आहे तसेच सुधारित महागाई भत्ता ऑक्टोबर महिन्यापासून मिळणार आहे पण महागाई भत्ता वाढ जुलै महिन्यापासून लागू राहणार असल्याने जुलै ते सप्टेंबर या महिन्याच्या थक बाकीसह संबंधित कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर महिन्याचे वेतन देण्यात येणार आहे निवृत्ती वेतनधारक कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सुद्धा ऑक्टोबरच्या मासिक वेतनासोबतच महागाई भत्ता वाढीचा आणि थकबाकीचा लाभ मिळणार आहे नक्कीच दिवाळीनंतर घेण्यात आलेल्या या निर्णयामुळे मुंबई महापालिका अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्म कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून पात्र कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून महापालिका प्रशासनाच्या या निर्णयाचे स्वागत करण्यात आले आहे पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह धन्यवाद